वा वा वा, मस्त रंग आलेला आहे. शिवाय त्याचा वास पण खूप छान आलेला येतोय आत्ता. मगाशी आपण ह्याच्यामध्ये लवंग घातलं होतं आणि तुम्ही जर बघितलं तर अगदी सुटसुटीत असा झालाय. कोण म्हणणार आज सण जरी असला तरी सुद्धा मी तुमच्या भेटीला दररोजच्या वेळेत अगदी न चुकता 12 वाजता छान असा रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपल्या मराठी संस्कृतीमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर प्रत्येक सणाला एक विशिष्ट आणि वेगळा असा नैवेद्य असतो. तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या वेळेस नागपंचमी होती आणि त्या दिवशी मी पुरणाचे धिंड बनवले होते आणि आज आहे ती म्हणजे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा म्हणलं की तो नैवेद्य असतो नारळी भात. कोण त्याला केशरी भात म्हणतं, कोण साखर भात सुद्धा म्हणतं. चला तर मग वेळ न घालवता नारळी भात कसा बनवायचा हे आता आपण बघूया. नारळी भात बनवण्यासाठी लागणारे साहित्य: लवंग, विलायची, गूळ, काजू, मनुके, ओलं किसलेलं खोबरं, केशरी रंग, तूप आणि बासमती तांदूळ. सगळ्यात आधी आत्ता मी गॅस ऑन केलेला आहे. पातेलं पण छान गरम झालेलं आहे. हे जे तूप आहे ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि तुपामध्ये आपले काजू जे होते ते लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. हे काजू आत्ता आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा आहे. थोडासा लालसर रंग आला की आपल्याला हे काजू जे आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. आत्ता आपल्याला लगेच ही जी वेलची आहे ते अशी हाताने थोडीशी फोडून घ्यायची, पूर्ण नाही सोलायची. आणि ही सुद्धा तुपामध्ये आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे आणि त्यासोबत ही जी लवंग आहे ती सुद्धा तळून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही ठेवायची ही सुद्धा. आणि आता लगेच यामध्ये आपल्याला जो तांदूळ होता तो तांदूळ घालून घ्यायचा आहे. हा मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि मगाशी मी धुवून घेतला होता. आता हा तांदूळ मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता 2 ते 3 मिनिट ह्याला छान असं मिक्स होऊन द्यायचं आहे. म्हणजे जे लवंग आणि विलायची होती त्याचा छान स्मेल जो आहे तो ह्या तांदळाला लागला जातो. जास्त वेळ नाही, 2 ते 3 मिनिट फक्त. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. तांदूळ पण छान परतून घेतलेत. यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि ह्याला 5 मिनिटं छान शिजत ठेवायचं आहे. मगाशी मी तांदूळ जर बघितलं असेल तर तुम्ही 1.5 वाटी घेतली होती आणि आता हा 1 ग्लास पाणी घातलाय. अजून याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि 5 मिनिटाला शिजून देणार आहोत. यामध्ये मी परत अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं आणि आता हा केशरी रंग घालायचा, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटाच्या नंतर आता बघूयात आपला भात कसा शिजलेला आहे.
वाह, मस्त झालाय. लवंग घातल्यामुळे त्याचा वास खूप छान येत आहे आणि लवंग हे या रेसिपीत सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता लगेच आपण यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि त्यानंतर हे जे ओलं खोबरं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आणि लगेचच आपण मगाशी तळून घेतलेले हे लालसर रंगाचे जे काजू होते ते पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. लागोलाग मनुके सुद्धा घालून घ्यायचे आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. हा जो आपला भात आहे तो 75% आता शिजलेला आहे, पूर्णपणे शिजलेला नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये अगदी हलकंसं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त घालायची आता आवश्यकता नाही, कारण गूळ जो आहे तो वितळल्याच्या नंतर सुद्धा त्याला पाणी सुटतं बऱ्यापैकी, त्यामुळे ते पाणी जास्त आपल्याला घालून घ्यायचं नाही. आणि आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालणार आहोत ते म्हणजे अगदी थोडंसं मीठ. मीठ जास्त घालायचं नाहीये, थोडंसंच घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता केशर भात आहे म्हणल्याच्या नंतर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत केसर. केसर पण खूप जास्त नाही घालायचं, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि यामध्ये आत्ता थोडंसं पाणी घालायचं आणि 5 मिनिटासाठी ह्याला छान मंद आचेवर शिजू द्यायचं. हा जो भात आहे तो बरेच लोक साखर घालून बनवतात. तुम्ही कधी गूळ घालून बघितलाय का ह्या भातामध्ये? कारण गूळ घातल्याने खूप जास्त छान अशी चव येते. पण बऱ्याच लोकांचा असा समज आहे की गूळ घातला की तो भात जो आहे तो चिकट होतो, अजिबात मऊ सुटसुटीत होत नाही. पण असं काही नाही. मी ज्या पद्धतीने आता बनवलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर अगदी मऊ सुटसुटीत असा हा आपला केशर भात नक्कीच होईल. 5 मिनिटाच्या नंतर आता आपला जो नारळी भात आहे तो कसा शिजला आपण बघूयात. वा वा वा, मस्त रंग आलेला आहे. शिवाय त्याचा वास पण खूप छान आलेला येतोय आत्ता. मगाशी आपण ह्याच्यामध्ये लवंग घातलं होतं आणि तुम्ही जर बघितलं तर अगदी सुटसुटीत असा झालाय, कोण म्हणणार सुद्धा नाही की याच्यामध्ये आपण गूळ घातलेला होता. मी हा जो भात आहे तो एका वाटीत काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे, मस्त दिसतोय. आता याच्यावर आपण काजू घालूयात थोडेसे, म्हणजे अजूनच छान दिसेल. आणि आता नारळी भात आहे म्हणल्यावर नारळाचा थोडासा किस घालायचा, खूप जास्त नाही. वाह, मस्त झालाय. अगदी तुम्ही सुद्धा या वर्षीचा जो नारळी भात आहे तो गूळ घालून बनवा, शिवाय तुमचा गूळ घातलेला भात अगदी मोकळा सुटसुटीत असा होईल. आणि लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. पण तुम्ही बनवलेला नारळी भात गूळ घालून कसा झाला हे मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तेही दुपारी 12 वाजता.